नमस्कार मंडळी. तर मंडळी, थकले मी आज भरपूर, कारण सकाळपासून वाट बघते मी. वाट बघून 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 थकावट आलं मला. कशाचं वाट बघणं थकावट आलं तुला तुम्ही म्हणणार, नवऱ्याचं वाट बघून थकले मी आज देवाला जाण्यासाठी. तुम्हाला तर माहिती आहे, सकाळपासून मला लाईव्हमध्ये बघत असाल, साडी घालून बसलेली मी देवाला जाण्यासाठी. मी मस्तपैकी असं साडी नेसले बरं का, हो का. आणि देवाला जायचं कॅन्सलच झालं. नवरा सांगितलं होतं आत्ता येतो, थांब थोड्या वेळाने येतो, 10-15 मिनटाने येतो, अर्धा तासाने येतो, भाडं लागलंय जाऊन येतो. सांगून सांगून अख्खा दिवसच मावळलं आजचं. बसले मी इथंच तयार होऊन वाट बघत रस्त्याकडं. मला एवढं चीड व्हायला ना, एवढं राग यायला ना, लई चीड व्हायला. रविवार बाळूमामाचं वार आहे, मी कधीच चुकवत नाही बरं का रविवार बाळूमामाचं वार, बाळूमामाला जायचं. मला एवढं राग येतं ना, बाळूमामाला जायचं नाही म्हटलं, असं खोटं बोलून वार गेलं तर मला लई राग येतं देवाच्याबद्दल. एवढं सकाळपासून वाट बघते ना, लई वाट बघितलं. आता काय जायचं होतं, कॅन्सलच झालं. रात्रीचे 8 वाजत आलाय टायमिंग. बसले इथंच बोंबलत नवऱ्याच्या नावावर, आता येतो नंतर येतो नंतर येतो आता येतो म्हणत बसा बोंबलत. विश्वास ठेवला की असं विश्वासघात करतोय नवरा, कसं करायचं सांगा बरं. मला एवढं चीड व्हायला ना, लई राग भरलाय डोक्यात आता नवऱ्याच्याबद्दल. मला तर सध्याला रडू पण येत आहे, काय करू. हे ना सर्व कारण भांडण व्हावं, फक्त भांडण मागतो नवरा. ही फक्त भांडण काढावं, कधी भांडण काढती, बोलायला कधी मोका देती मला, हेच वाट बघतो नवरा. किती वाट बघायचं, मी सकाळपासून वाट बघते नवऱ्याचं. मला लय लय म्हणजे लय रडू येत आहे बरं का. मी जर रविवार नाही चुकवत बरं का, आता फोन लावल्यावर सांगतोय उद्या जाऊ, सोमवार उद्या जाऊ, काय होत नाही म्हणून सांगताय. आता काय करायचं ह्या नवऱ्याचं सांगा तुम्हीच. मला तर खूप रडू येत आहे बाबा आता सध्याला.
नेत नाही, उद्या जाऊ म्हणून तर सांगायचं असतं की नाही. एवढं मी नटून थटून बसले बघा देवाला जाण्यासाठी. काय सांगू बापा, फक्त भांडण काढायचं कारण हुडकतो नवरा. मी काय तर बोलावं आणि त्यानं लागावं भांडणाला, एवढंच कारण हुडकतो. आता होऊ दे काय होतंय. किती हे करायचं, सकाळपासून वाट बघते मी नवऱ्याचं. तरी सकाळी म्हटलं सकाळी चला जाऊ देवाला, नाही सायंकाळी जाऊ 6 वाजता, 5:30-6 वाजता आरतीच्या टायमिंगला. तर हो म्हटलं, वाट बघितलं. दुपारी फोन लावल्यावर असं सांगायचं आणि सायंकाळी 5:30-6 वाजता फोन लावला तर असं बोंबलायचं. हेच काम आहे. तुम्हाला पण राग येतो का नाही? देवाला नेतो म्हणून नेलं नाही तर राग येतं का नाही माणसाला? मला तर खूप राग येतं. एखादा टायमिंगला मला रडू पण येतं असं सांगितल्यावर. प्रामाणिकपणा वागायचं, नेतो म्हटलं की न्यायचं. न्यायचं होत नसेल ना, मला आज होत नाही, पुढच्या वारी जाऊ म्हणून सांगायचं. कारण माणसाला तर राग येत नाही ना तेव्हाच तेव्हा सांगितल्यावर. मग असं आता नेतो थोड्या वेळानं नेतो, आता नेतो थोड्या वेळानं नेतो म्हटल्यावर राग येतं ना. जा पी पाणी, ए पी पाणी, पी पाणी दे जानूला जा. पोरं पण दिवसभर विचारले पप्पा कधी येतंय, देवाला कधी जायचं म्हणून. जाऊ जाऊ थांब म्हणून पण ते पण थकले. आता 1 तास झालं त्यांनी पण विचारायचं सोडले मला देवाला जायचं कसं करायचं. मला तर पाक रडू येतं. ह्या नवऱ्याचं एवढं चीड येतं ना, लय चीड येतं बरं का मला असं केल्यावर. फक्त भांडण भांडण भांडणाचं कारण. आणि मला एवढं चीड होत आहे ना, लई लई चीड होतं बरं का. डोकं आत्ता फन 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 करायला मला. असू दे, सकाळी आणू.
सकाळी सकाळी.
आणि घरात पाणी पण नाही, कसं करायचं सांगा बरं. दिवसभर तिकडंच बाहेर म्हणलं तर.
बाहेर.
पप्पा आलाय का दिवसभर?
नाही.
देवाला नेतं म्हटलं होतं ना पप्पा आपल्याला, बाळूमामाला. आलाय का पप्पा? खोटं सांगितलं ना? बघा पोरं पण हो म्हणते. कसं करायचं सांग बरं ह्या नवऱ्याचं. जाऊ दे, सर्व गरज मलाच आहे. काय झालं तुझ्या तोंडाला?
हराम कोण?
जाऊ दे, कधी येता येत आहे. उद्या तर जायचं होतंय का नाही काय माहिती आता.